जय श्रीराम मित्रांनो, तर मी उमेश म्हात्रे आणि आम्ही AMTEM KAR या चॅनल सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग असणार आहे म्हणजे मच्छीमारीचा. तर माझ्यासोबत आशिष आहे, बघू शकताय, आणि आम्ही पकडण्यासाठी एंडीचा वापर करणार आहे. तर बघू शकताय, तुम्हाला आम्ही तिथं गेल्यावर सर्व दाखवू. तर चला. तर त्याला बघू शकताय, छोटासाच आहे आणि एंडी आहे बघा, तुम्हाला माहितीच असेल. इकडे बघू शकताय आपण, मला आहे एक छोटासा. तर बघू शकताय मामा आणि आशिष आहे, एंडी फिरवत आहेत. उचलल्यावर बघू आपण काय मिळतोय. मेरा लावून डुबकवायचा आहे इकडे, त्यानंतर उचलतील आता बघू आपण. आशिष बघू शकताय चापत आहे. बघू शकता आता उचललेले आहे, आता बघायला मिळेल. पण तुझं बघू शकते बारकी मोठी आहे. बघू शकते दुसरा झोला आता घेतलेला आहे पुन्हा एकदा. लास्टला बघू किती मिळतात. आता मध्ये काय आपल्याला बघायला मिळणार नाही, त्यामुळे नंतर दाखवू आपण लास्टला. बघू शकता आता मेरेला घेऊन चापणार, त्यानंतर उचलणार, बघणार किती मिळतील. बघू शकता अशी चापत आहे मच्छी, मेरल राहते ते उचकवत आहे जेणेकरून हंडीमध्ये जाईल. बघू शकता उचललेली आहे आता मच्छी काढून घेत आहे, जेणेकरून आता पाऊस आला आहे तर मच्छी जाऊ शकतो म्हणून काढून घेत आहे. एक दोन फंटूस आलेला आहे, बघू शकताय. केली बघू शकताय गावठी, बघू शकताय मेरल लावलेली आहे एंडी आणि आता चाप चापणार. बघू शकताय झाडामध्ये मच्छी लिपलेली असते, ती पकडण्यासाठी चापत आहेत.
आशिषची पावर बघू शकताय, कसला हात घालत आहे. बघू शकताय आशिषने हाताने पकडला. बघू शकताय येंडी उचललेली आहे, बघायला मिळेल आता काय आहे की नाही. फंटूस आहेत बघू शकताय. लास्टला दाखवतो तुम्हाला, मोठे मोठे आहेत. तर बघू शकता झोला घेतलेला आहे, चिखलामध्ये दांडे अटकवून तो चापायला सुरुवात करते. येंडी आपली नीट लावून घ्यायची आहे खाली, जेणेकरून खालून मच्छी पळायला नको. बघू शकता उचललेला आहे. तर बघू किती आले. फंटूस बघा आता, फंटूस फक्त हे बघा छोटे मोठे आहेत. बघू शकता येंडीला आता काय जास्त भेटत नाही, त्यामुळं कंडर टाकतात. कंडर म्हणजे जाल बोलतात आपण, कंडर बोलतात,
अरे
तर टाकून घेतात.
नळ बंद झाला, बंद.
दोनचा मारा आहे,
पाच नाही चहा निघला त्यानंतर घे, नाही तर मग चालू आला तर तिथं जॉईन करायला लागेल पाण्याचे पाणी येतोय.
तर आशिष टाकून घेत आहे.
टाकून नाही
आशिषला सर्व माहिती आहे कंडरी टाकायचा, मच्छी पकडायची कशी. तर मधीतून जाल टाकून घेतलेला आहे, थोडा बाकी आहे, तो टाकून राहिलेले आहे बघा, भरपूर राहिलेले आहे. आणि थोड्या वेळात पाग मारायला सुरुवात करेल मामा आमचा. तर बघूया, दाखवतो तुम्हाला. आणि खालची खडी आहे ती नीट लावून घ्यायची आहे, जेणेकरून मच्छी खालून जायला नको. बघू शकता आशिषने आपला जाल लावून घेतलेला आहे पद्धतशीर, मेरभर लावून घ्यायचा आहे. आणि थोड्या वेळात प- पाग मारायला सुरुवात करतील, दाखवतो. तर बघू शकता आता आशिष हातामध्ये फंटूस काढणार आहे, चापत आहे. तो गेला उडून. भेटला काय? छोटासा आहे, गेला गेला गेला. मोठा पका हा लावलास.
तो तो गेला रे मस्त होता.
नाही
बघू शकता छोटासा काढलेला आहे. आणि आज ऊन पण भरपूर आहे, पाणी तर आज पडतच नाही, नाही तेव्हाच पाणी पडतोय. काढचल आज एक गेला,
बघू शकता मित्रांनो, बऱ्यापैकी साईजचा आहे.
काढलाय बघा कसला. ओके काढचल अजून एक वजन काढ. तू कसला खाल्लं
दुसरा एक आहे बऱ्यापैकी साईजचा, बघू शकताय.
नीट दाखव, नीट दाखव. हां ओके. हो, पाग घेऊन आलेला आहे आणि आता मारत आहे. कसा मारतो बघा. आणि आता त्यात चापणार आहेत आणि मध्ये जाळ टाकलेला आहे.
आणि त्याची जाळ लावली होती.
पागामध्ये चापत आहेत आणि थोड्या वेळा उचलते.
आता
इकडे आशिषने फंटूस काढलेला आहे, बघू शकता.
पिशवी घे तिकडे.
फंटूस आलेला आहे, मस्त मोठी साईज आहे.
पिशवी बघ.
बघा कसा पाग टाकत आहे मामा. पाग टाकून झालेला आहे. फंटूस गुंतलेला आहे बघा झालेला. फंटूस आता चिखलामध्ये गेलेला आहे, त्यामुळे पागाचा वापर करतात. बघू शकताय फंटूस गेलेला आहे एक, तिथे आशिष चापत आहे, पायाखाली आहे मला वाटतंय.
खाली इकडे आहे. आहे खाली आहे.
आणि काढलेला आहे आशिषने. अजून एक आहे असं वाटतोय, मामाच्या पायाखाली आहे आणि काढलेला आहे बघा आशिषने. किती टॅलेंट आहे आशिषमध्ये.
मोठा गेला तो. गेली गेला मोठा गेला.
आणि पागामध्ये फंटूस आलेला आहे. परत पुन्हा एकदा पाग मारत आहे. बघू शकते जालाच्या त्या साईडला टाकलेला आहे पाग. बघू शकते आशिषने हातामध्ये काढलेला आहे. आणि ह्या साईडला पाग टाकून ठेवलेला आहे आणि एंडीमध्ये आता झोलत आहेत आणि थोड्या वेळाने पाग उचलतील. एंडीचा झोला मारत आहेत. मच्छी आता वरती आले असेल, पाग टाकले.
आता उचलणार आहेत बघा. फंटूस बघायला मिळतील,
तू चल.
उडत आहेत. दोन तीन आलेले आहेत, एक मोठा पण आहे हा बघा. फंटूस बघू शकता कसले मोठे आहेत. तर पुन्हा एकदा आलेले आहेत झोला घेऊन. तर पुन्हा एकदा आलेले आहेत झोला घेऊन, बघू शकता. आणि आता मेराला चापणार, पाक उचलून दाखवणार. तो चापून झालेला आहे, आता उचलतील बघा. फंटूस बघू शकताय, फंटूस पाच फंटूस आलेले आहेत. आता इथे भेंड ओढत आहे, तो बघा किती मोठा आहे बघा, मस्त साईज आहे. आणि बघू शकताय शेवटचा झोला आहे लास्ट, त्यानंतर अंडे ठेवतील. आता चापतील ते, चापून झाल्यावर बघू. चापून झालेला आहे, आता थोड्या वेळाने उचलते. लास्ट झोला आहे. बघू शकता छोटे फंटूस आलेले आहेत, दोन आहेत. बघू शकता इथे पाक टाकून ठेवलेला होता मगाशी, आता उचलत आहेत. बघू शकता फंटूस फंटूस आलेला आहे, किती मोठा आहे बघा, मस्त साईज आहे.
चौकस कर आज नाही मध्ये मध्ये रक्त पोट कसं.
पुन्हा एकदा पाक टाकत आहेत आणि पाक आता बघा किती सुंदर पडतोय, एकदम गोल. बघू शकता पाक उचलत आहे.
छोटासा फंटूस आहे. बागमध्ये मामा चापत आहे बघा, चापून काढलेला आहे. बघा, चापून काढलेला आहे. फंटूस बघू शकताय. बघा किती मस्त साईजचा आहे, बघू शकता. आता आशिषने हिरा उचलाचा घेतलेला आहे, आशिष उचलत आहे पाक. हो दाखव, बघू शकते छोटे छोटे आहे. आणि आता तो आपल्याला एक मारून दाखवेल पाक. बघू शकतो आपण फंटूस बघा. त्याला आता आपल्याला आशिष पाक एक मारून दाखवत आहे. बघू कसा टाकतोय, शिकावगडी आहे, कसा घेत आहे बघा. हातावर घेतलेला आहे का, बघूया कसा मारतोय. थम थम थम, हा मार. हो कडक, जास्त पण जमत नाही त्याला, तरी पण टाकून दाखवलेला आहे आपल्याला. बघू आता काय मिळतोय. पाक तर कडकच टाकलेला आहे. हो भेटलेला आहे वाटतं काहीतरी. तरी पण बघा कसला फंटूस काढलेला आहे. हो तीन चार, बघा कसला पाक टाकलेला आणि कसला काढले फंटूस. कडकच आशिष. पाक चांगला नाही पडला तरी पण बघा कसले फंटूस काढलेत.
पाक घेतलेला होता म्हणून तो चांगला नाही पडला, अजून असं त्यातून कसं.
घालवशील पेरीचा आहे, चांगलाच मोठा मारलास.
बघू शकते, लास्ट भाग आहे, शेवटचा भाग टाकत आहे. आता त्याच्यामध्ये चापणार. बघू शकते, चापून काढलेला आहे. शेवटचा भाग. फंटूस बघू शकताय, फंटूस साईज बघू शकताय. खाण्याची वाट बघत होतात. फंटूसा बघू शकताय किती मिळाली आहेत, चार पाच किलो असतील मला तर वाटतोय. आणि आशिष खुश आहे, किती मिळालीत बघा.